36 वर्षांची अखंड परंपरा, ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेली संस्था श्री विष्णू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे. दसरा दिवाळी ठेव योजना, 1 ते 2 वर्षाच्या मुदत ठेवीवर 9% व्याजदर, यासह अन्य मुदत ठेवीवर आकर्षक व्याजदर. संपर्क 9730328266, 9561442003. संस्थेच्या सर्व सभासद, ठेवीदार व हितचिंतक यांना दसरा व दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सल्लागार, अधिकारी व कर्मचारी, श्री विष्णू उद्योग समूह, नागठाणे. नागठाणे येथील माध्यमिक विद्यालयात क्रीडा सप्ताहास सुरुवात. नागठाणे, तालुका पलूस येथील माध्यमिक विद्यालयात दिनांक 11 डिसेंबर ते 13 डिसेंबरपर्यंत क्रीडा सप्ताहाचे आयोजन करण्यात आलं आहे. या क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन नागेश्वर शिक्षण संस्थेचे सदस्य दिलीप कुलकर्णी यांनी खो खो खांबाचे पूजन करून केले. नागेश्वर शिक्षण संस्थेचे सदस्य भिकाजी साळुंके पाटील यांनी क्रीडा ज्योत प्रज्वलित केली. सर्व विद्यार्थ्यांनी उत्साहाने क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या अश्विनी कोरे व प्रिया पवार उपस्थित होत्या. या क्रीडा सप्ताहाचे संयोजन मुख्याध्यापिका मंजुषा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा शिक्षिका इजारे मॅडम व प्रशिक्षक अमजद मुल्ला यांनी केले.
खाली घे, खाली घे.
वावरे मॅडम.
जा जा जा.